छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार शिवजयंती हिंदू एकता आंदोलन पक्षातर्फे नाशिकमध्ये विविध उपक्रम राबवून साजरी करण्यात आली. हिंदू एकता आंदोलन पक्षप्रणीत शहीद भगतसिंग क्रांतीदल मंडळ ट्रस्ट तर्फे हिंदू तिथीप्रमाणे मोठ्या उत्साहात छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी झाली. यावेळी शहरातील नाशिक रोड CBS पंचवटीसह सर्वांनीच छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. त्यानंतर द्वारका येथे भव्य देखावा साकारण्यात आला. छत्रपती शिवरायांना सामूहिक मुजरा करून महाआरती करण्यात आली. या सोहळ्याला शहरातील विविध भागातून नागरिकांनी तसंच कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे हजेरी लावली. कार्यक्रमासाठी मनसेचे सरचिटणीस दिनकर पाटील, गणेशोत्सव महामंडळ अध्यक्ष समीर शेटे, माजी नगरसेवक शाहू खैरे, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, युवासेना अध्यक्ष दिगंबर नाडे, संतोष नरुटे, मोहित संदीप डहाके, प्रमोद सोनवणे, राजेंद्र कानाडे, बाळासाहेब शिंदे, सुरेश पवार, सुनील परदेशी, सोमनाथ भांड, राजेंद्र नेरकर, नितीन खैरनार, मनोज मराठे, कैलास ताते, महेश जगदाळे, बाळासाहेब पाठक, किशोर बेलसरे, रमेश मानकर, श्याम पवार यांच्यासह मान्यवर शिवप्रेमी उपस्थित होते. यावेळी MPSC परीक्षेत यश मिळवलेल्या प्रियंका कैलास ताते हिचा मंचावर जाहीर सत्कार करत तिचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष करणसिंग पवार, विजय पवार, अनिल जाधव, उमेश पाटील, अतुल रणशिंगे, प्रताप पवार, नितीन काठवते, स्वप्नील काठवते, बाळासाहेब मोरे, महादू बेनकुळे, कृष्णा उटी, मोहन पवार, भारत सदभैया, मोहन खाडे, अक्षय सूर्यवंशी, शिवा पवार, देवा पवार, जीव पवार, श्रावण खर्डे, माधव आचारी, रवी पवार, प्रतीक कसबे, अशोक गांगुर्डे, त्रिदेव सदभैया, मंगला पवार, प्रियंका अहिरराव, प्रिया ताते यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी केला. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावत छत्रपती शिवाजी महाराज यांची हिंदू तिथीनुसार येणारी शिवजयंती साजरी केली. Star 24 Fast News साठी दीपक आंभोरे, नाशिक.